दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड लासलगाव रोडवरील वाळकेवाडी पिंपळद शिवारातील रहिवासी हरिभाऊ अंबू वाळके यांनी दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस रोजी चांदवड येथील महाराष्ट्र शासनाचे उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय चांदवड येथे स्वतःच्या मालकीचे पश्चिमेकडील शेत गट नंबर पाचशे एकोणऐंशी साठी हरिभाऊ अंबू वाळके यांनी शेत मोजणीचा अर्ज केला होता व पूर्वेकडील शेत गट नंबर पाचशे सदुसष्ट या गटाकरिता मोजणीचा अर्ज श्याम हरी वाळके यांनी अर्ज केला होता. पूर्वेकडील पाचशे सदुसष्ट गटामध्ये श्याम हरिभाऊ वाळके व पुंडलिक विठ्ठल वाळके हे दोघे मालक असून पश्चिमेकडील पाचशे एकोणऐंशी गटामध्ये हरिभाऊ अंबू वाळके, विठ्ठल अंबू वाळके हे दोघे मालक आहेत. हरिभाऊ अंबू वाळके यांच्या आठ सहा दोन हजार तेवीसच्या मोजणी अर्जानुसार तब्बल सात महिन्यांनी दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी चांदवड भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी सुनील राजाराम मोरे, परीक्षण भूमापक व रुपेश ज्ञानेश्वर ढिकले, सर्वर भूकरमापक यांनी वाळकेवाडी पिंपळदी शिवार येथील पाचशे एकोणऐंशी व पाचशे सदुसष्ट या गटाची शासकीय मोजणी करून शेताच्या चौही बाजूला निशाणी खांब रोवून वडनेर भैरव येथील police उपनिरीक्षक शिवाजी कुशारे, police हवालदार जे टी मोरे व महिला police कर्मचारी लहानगे यांच्या चोख बंदोबस्तात दुपारच्या वेळेस गट नंबर पाचशे एकोणऐंशी मधील श्री हरिभाऊ अंबू वाळके व विठ्ठल अंबू वाळके तसेच गट नंबर पाचशे सदुसष्ट मधील श्याम हरी वाळके व पुंडलिक विठ्ठल वाळके यांचा मालकी हक्क कायम करून कब्जा दिलाय.
मी अर्ज ते केल्याप्रमाणे भूमापकाचे हे <clears throat> भूमी अभिलेखचे अधिकारी येऊन त्यांनी हद्द दाखविली, त्याबद्दल धन्यवाद.
आज दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी अर्जदार श्याम हरी वाळके यांनी अर्ज केल्यावरून अतितातडी हद्दकायम मोजणीच्या हद्दी खुणा दाखवल्या.
या मोजणीच्या वेळी आजूबाजूच्या कोणीही कुठल्याही प्रकारचा वादविवाद विरोध केला नाही. शेत मोजणी अतिशय शांत वातावरणात पार पडली. यावेळी गट नंबर पाचशे एकोणऐंशी चे मालक हरिभाऊ अंबू वाळके व विठ्ठल अंबू वाळके, गट नंबर पाचशे सदुसष्ट चे मालक श्याम हरी वाळके, पुंडलिक विठ्ठल वाळके यांच्यासह police मित्र चांगदेव ढगे, अनिल वाळके, मनोहर वाळके, माधव वाळके, ज्ञानेश्वर वाळके, रवींद्र वाळके, दत्तू वाघचौरे, पांडू वाळके, सोम वाळके, दीपक वाळके, वृषभ वाळके आदी उपस्थित होते. संबंधित शेतमालकांनी चांदवड भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी सुनील मोरे, परीक्षण भूमापक व रुपेश ढिकले भूकरमापक तसेच वडनेर भैरव police स्टेशनचे अधिकारी police उपनिरीक्षक शिवाजी कुशारे व police हवालदार जे टी मोरे, महिला कॉन्स्टेबल लहानगे मोजणी प्रसंगी यांचे आभार मानले.
Anand Badode, Daksh news, Chandwad.